औरंगजेबाची अवलाद आहे ते धनंजय मुंडे आणि त्याची टोळी. बीडचा जेवढा नावलौकिक गोपीनाथराव मुंडेंनी केला तेवढी बीडची बदनामी ह्या त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे, ह्या धनंजय मुंडेंनी केली आहे, ह्या पंकजा मुंडेंनी केली आहे.
या बीडला लागलेली कीड, या मुंडे बंधू भगिनीनं किंवा भगिनीची लागलेली कीड, त्यांची दहशत जर कोणी संपू शकत असेल तर तो फक्त तुम्ही आणि तुम्ही, फडणवीस साहेब, तुम्हीच संपू शकता.
या सत्तेचा माज या ठिकाणी त्या लोकांना आला होता.
देवेंद्र फडणवीसनं सुद्धा गृहमंत्री म्हणून त्यांना त्यांचा कारभार सांभाळता आला नाही म्हणून राजीनामा दिला पाहिजे.
किती मोठा पराक्रम केला बघा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी. वा, हा छान राज्य चालवता, कौतुक आहे तुमचं, कर्तृत्ववान मुख्यमंत्री. काय सांगताय माझ्याकडे राजीनामा दिला म्हणून लाज वाटायला पाहिजे मुख्यमंत्री महोदय, आम्हाला हे म्हणायची वेळ आणली. नव्वद दिवस झालं सगळा महाराष्ट्र बघतोय, मीडिया बघतेय आणि तुम्ही राजीनामा आज दिला म्हणून कर्तृत्वानं सांगता येऊन मीडिया समोर. कसं बेकार मारलं ते. औरंगजेबाची अवलाद आहे ते धनंजय मुंडे आणि त्याची टोळी. हे राज्यासमोर आले, देशासमोर आले. महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालणारी घटना ही राज्यासाठी तुम्हाला काय शोभा शोभणार आहे? आणि त्या मंत्र्याला तुम्ही एवढा दिवस मंत्रिमंडळात ठेवलं आणि तुमचा तो प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता संतोष देशमुख, त्याचा मर्डर झालाय, त्याच्या घरी सांत्वनाला गेला नाही आणि तू परस्पर कुठे जातो? सुरेश धसला घेऊन त्या धनंजय मुंडेची मिटिंग करतो, प्रकरण मिटवून घ्या म्हणून. पक्षात कार्य करणाऱ्या सर्व सर्व पक्षात काम करणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्ही ज्या पक्षाशी ज्या नेत्याशी एकनिष्ठ आहात तो नेता तुमच्या सोबत आहे का चेक करा. हे कुटुंब वाऱ्यावर पडलंय त्या देशमुखांचं आणि अशा वेळेस हे आरामखोर खुन्याला घेऊन बैठक करतात, प्रकरण लावून धरणाऱ्या त्या सुरेश धसला घेऊन बैठक करतात. म्हणजे नेत्यावर कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवा का? माझ्या पक्षाचा बूथ प्रमुख आहे, माझ्या पक्षाचा कार्यकर्त्याचा मर्डर झालाय, मी सभागृहात दणाणून सोडलं पाहिजे, आम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे पक्ष होते ना. अख्खा मराठा समाज रस्त्यावर उतरलाय या विषयावर. आणि पक्षाचा प्रदेशाध्यक्ष काय म्हणतो, महसूल मंत्री म्हणून घेणारा चंद्रशेखर बावनकुळे मिटवून घ्या, त्याच्या घरात बैठक करतो. आणि धनंजय मुंडेचा राजीनामा नाही, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळेचा राजीनामा पाहिजे. आणि पंकजा मुंडे, तुम्ही राज्याचे नेता आहात, बीडचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला वारसा गोपीनाथ मुंडेंचा आहे. काल पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही काय म्हणता पत्रकारांना? फक्त मला पुण्याचे पत्रकार आहात ना तुम्ही, फक्त पुण्याचे प्रश्न विचारा, बीडचं विचारू नका. का लाज वाटते का बीडचं म्हणून घ्याला? या बीडच्या बदनामीमध्ये बीडचा जेवढा नावलौकिक गोपीनाथराव मुंडेंनी केला तेवढी बीडची बदनामी ह्या त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे, ह्या धनंजय मुंडेंनी केली आहे, ह्या पंकजा मुंडेंनी केली आहे. त्यामुळं तुम्ही नैतिकता हरवलेली आहात आणि नैतिकता नसलेले कार्यकर्ते तुम्ही पोचलेले आहात. महाराष्ट्राची नव्हे, तर तमाम महाराष्ट्रात राहणाऱ्या बारा कोटी जनतेची तुम्ही माफी मागा. असे क्रूर हत्याकांड करून तुम्ही जे जगाला दा-, दाखवलं ना तुम्ही किती क्रूरता असते, या क्रूरतेचा निषेध करेल तेवढा कमी आहे. अमानवी हे माणूस करूच शकत नाही साहेब. त्या मीडियाची काल घेणारी महिला पत्रकार सुद्धा रडत नाही, एवढी क्रूरता करताय तुम्ही, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि धनंजय मुंडेला एकशे वीस ब खाली तीनशे दोनचा आरोपी केलं पाहिजे, तो सुद्धा जेलमध्ये सडला पाहिजे. या हरामखोरांना लाईव्ह शिक्षा द्या, ही सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याची मागणी आहे.
ज्या काही समाज माध्यमावर ज्या काही बातम्या येत आहेत त्यामुळं संतोष देशमुख प्रकरणातलं गांभीर्य संपूर्ण महाराष्ट्रापुढं आलेलं आहे. गेले अडीच ते पावणे तीन महिने संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरून या सगळ्या गुन्हेगारांच्या आणि ह्या गुन्हेगारांचा असलेला आका धनंजय मुंडे याचा राजीनामा मागत असताना सुद्धा हेच अजित पवार, हेच देवेंद्र फडणवीस, हेच बावनकुळे आणि वेगवेगळे नेते याच पक्षाचे म्हणत होते की जर धनंजय मुंडेचा मुंडे त्यात दोषी असेल तर नक्की त्याचा राजीनामा आम्ही घेऊ. पावणे तीन महिन्यानंतर चार्जशीट दाखल झाल्यानंतर आता शासनाला कळालेलं आहे की धनंजय मुंडे त्यात दोषी आहे आणि म्हणून राजीनामा घेतला. हा राजीनामा का नैतिकतेच्या आधारावर दिलेला नाही आहे किंवा नैतिकतेच्या आधारावरही घेतलेला नाही आहे, कारण घेणारा आणि देणारा ह्या दोघांकडेही नैतिकता नाही आहे आणि नैतिकता नसल्यामुळं दोघंही एकमेकाला राजीनामा मागू शकत नव्हते आणि देऊ शकत नव्हते. पण ज्या वेळेला चार्जशीटमध्ये धनंजय मुंडेचा प्रत्यक्ष सहभाग त्या ठिकाणी आहे असं जेव्हा दिसलं त्यावेळेला त्याचा राजीनामा घेतला. आता प्रश्न महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला विचारतोय की तुम्ही धनंजय मुंडेचा सहभाग असल्यामुळे राजीनामा जर घेतला असेल तर जे गुन्हे वाल्मिकी कराडवर लावण्यात आलेले, जे गुन्हे घोलेवर लावण्यात आलेले, जे गुन्हे कोठडीमध्ये असणाऱ्या सगळ्या आरोपीला लावलेले आहेत, त्याच गुन्ह्यामध्ये धनंजय मुंडेला अडकावणार का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. फडणवीस साहेब, एक कर्तव्यदक्ष गृहमंत्री म्हणून जर तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं असेल, त्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचा गृहमंत्री होणे नाही अशा प्रकारचं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिला धनंजय मुंडेला या ठिकाणी तीनशे दोनचा आरोपी केलंच पाहिजे अशी ठाम मागणी या ठिकाणी करतो.
सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी सांगायचं आहे की एवढे सगळे आरोपी ज्या ठिकाणी तुम्ही हे करतात, वेगवेगळ्या बातम्या ज्यामधून समाज बांधवत आहे की धनंजय देशमुख संतोष देशमुखाचे बंधू हे सांगतायत की कराडला त्या ठिकाणी व्ही I P treatment त्या ठिकाणी मिळते. की पूर्वी आम्ही हे सगळं बिहारमध्ये ऐकत होतो, आता आम्ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी ऐकायला लागलेलो आहे. देवेंद्रजी आपल्या ह्या गृहमंत्री, आपण गृहमंत्री आहात, आपण मुख्यमंत्री आहात, आपल्या ह्या राज्याला किंवा तुम्हाला हे सगळ्या गोष्टी शोभतात का? हा प्रश्न एक सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विचारत आहे. पण एक गोष्ट तेवढीच या ठिकाणी ठामपणाने मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की फडणवीस साहेब, तुम्ही आणि तुम्हीच फक्त हे करू शकता. फडणवीस साहेब, या बीडला लागलेली कीड, या मुंडे बंधू भगिनीनं किंवा भगिनीची लागलेली कीड, त्यांची दहशत जर कोणी संपू शकत असेल तर तो फक्त तुम्ही आणि तुम्ही फडणवीस साहेब, तुम्हीच संपू शकता आणि तुम्ही हे फक्त करावं एवढीच या ठिकाणी एक सामान्य नागरिक म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करत आहे.
अ, निश्चितपणानं अतिशय वेदनादायक गोष्ट आहे महाराष्ट्राच्या इतिहासामधली म्हणता येईल. कदाचित महाराष्ट्राच्या ज्या राजकीय संस्कृती असेल, बाकीच्या गोष्टीच्या हिशोबाने जर पाहिलं तर अतिशय वेदनादायक अशी गोष्ट ह्या महाराष्ट्रामध्ये घडली आहे. खरं तर आता मी काही चॅनल्सवर पाहत होतो की धनंजय मुंडेंनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला आहे असं ते या प्रकरणाला म्हणतात, की मला वाटतं हे मुळातच हास्यास्पद आहे की काल याचे फोटो व्हायरल, संतोष देशमुखांचे फोटो व्हायरल होतात आणि आज धनंजय देशमुख धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जातोय. तर मला वाटतं की निश्चितपणानं आता याला शिक्कामोर्तब झालंय की आकाचे आका कोण आहेत हे निश्चितपणानं संपूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलंय. खरं तर अशा प्रकारची निर्घृण हत्या होणं हेच खरं तर मला वाटतं की महाराष्ट्राच्या संस्कृतीला अतिशय घातक अशी बाब आहे. आणि जर आपण पाहिलं की आता हे सरकार खरं तर धनंजय मुंडेच्या राजीनाम्याने त्यांना न्याय मिळेल असं मला वाटत नाही, कारण की को ही केस जास्तीत जास्त जलद न्यायालयात चालवली जावी आणि या सर्वांना फाशी देण्यात यावी. आणि तसं पाहिलं गेलं तर मी तर म्हणेन त्याच्या पुढे जाऊन की देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे, कारण ही बेसिकली गोष्ट आहे ते महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरची गोष्ट आहे आणि ते गृह खातं हे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. तर निश्चितपणानं मुख्यमंत्री हे नव्वद दिवस अपयशी ठरलेत, कारण की नव्वद दिवस तो माणूस तुमच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करतोय, याचा अर्थ तुम्ही सर्व मुख्यमंत्री असाल, उपमुख्यमंत्री असाल, तुमचं सर्व महायुतीतील सर्व घटक असतील, हे निश्चितपणानं धनंजय मुंडेला पोषक असं वातावरण तुम्ही तयार करत होतात. म्हणून मी तर म्हणतो की स गृहमंत्री पदाचा राजीनामा देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला पाहिजे, कारण की गृह खातं हे त्यांच्या अखत्यारीत असल्यामुळं. आणि आपण जर गेल्या दोन तीन दिवसापासून पाहतोय की महाराष्ट्रामध्ये ज्या बलात्काराच्या आणि मुलीच्या छेडण्याच्या घटना घडत आहेत ते निश्चितपणानं ती जबाबदारी गृहमंत्री खात्याचे. आज हे प्रकरण उघडकीस आलं आहे आणि मला एक दुर्दैव असं वाटतंय की धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यासाठी हे फोटो लीक व्हायची वेळ यावं की खऱ्या अर्थानं म्हणजे अर्थ मला हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि मला वाट आणि धनंजय मुंडे सारख्या प्रवृत्ती ह्या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांनी, तो कुठल्या का जातीचा असेना, ह्या प्रवृत्ती ह्या ठेचल्या पाहिजेत. या मताचं या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजातर्फे मत व्यक्त करतो. मी तुम्हाला म्हटलं ना की अतिशय दुर्दैवी बाब आहे की कोणाच्याही बाबतीत अशा प्रकारे घटना घडता कामा नये, कारण की ज्या पद्धतीने ज्या अमानुषपणे जे तेव्हा पाणी मागत होते तेव्हा यांनी लघुशंका करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. म्हणजे मला वाटतं की आपल्या पाठीमागं जी बलाढ्य सत्ता आहे त्या सत्तेचा माज या ठिकाणी त्या लोकांना आला होता आणि हे लोक त्यांच्या पाठीमागं अशा पद्धतीने आहेत. मला वाटतं की आज आज संतोष देशमुखांचं एक प्रकरण बाहेरलंय आणि ते उचलून धरलंय, त्यामध्ये बाहेरलंय. असे अनेक संतोष देशमुखांचे बळी या व्यवस्थेने घेतले असतील, ह्या लोकांनी घेतले असतील, हे नाकारता येत नाही. खरं तर जाऊन त्या खोलात जाऊन त्या सर्वांची त्या ठिकाणी चौकशी ज्या बीडमध्ये प्रकरण घडलंय, गेल्या दहा पंधरा वर्षापासून धनंजय मुंडे तर सगळे राजकारणात आहेत. निश्चितपणानं आणखीन असे धनंजय देशमुख असे धनंजय मुंडे त्या ठिकाणी आहेत राजकारणात, असे आणखीन किती धनंजय देशमुखांचा बळी घेतला गेला गेलाय याची एक चौकशी या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला असं अजून सुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्याचं कारण धनाजी मुंडेंना राजीनामा दिला म्हणजे आज तीन महिने झाले. संतोष देशमुखाला मारून आज तीन महिने झाले, त्यांचे फोटो काल बाहेर आले म्हणून तुम्ही राजीनामा देताय का? त्याचा जी संतोष देशमुखचे जे फोटो होते ती लघुशंका करताना किंवा त्यांचे व्हिडिओ काढलेले किंवा त्यांच्याबरोबर जे त्यांचं प्रेत होतं त्याच्याबरोबर फोटो सेशन केले. ह्या महाराष्ट्राचे गृहमंत्री जर ह्या महाराष्ट्राचे गृहमंत्री जर असे लूज कारभार करत असतील तर त्या गृहमंत्र्यांना पहिला राजीनामा दिला पाहिजे. चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा गृहमंत्री असतील किंवा अनेक त्या जबाबदार पदाधिकारी असतील त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. असं महाराष्ट्रात आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर एखाद्यावर असा एवढा मोठा अन्याय होत असेल तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्य करताय तर हे तुम्हाला शोभणार नाही. तुम्ही नैतिक ते जबाबदारी पार पाडून ते राजीनामा दिला पाहिजे. तुम्हाला लोकांनी द्या म्हणाव एवढं तुम्ही निर्लज्ज नाही, तुम्ही स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे आणि संतोष देशमुख कुटुंबियाला त्यावेळेस खरा न्याय मिळाला जाईल. कारण तुम्ही आता जे वाल्मिक कराड असतील किंवा त्यांचे काय सहकारी असतील त्यांना त्यांना जर सजा होणारच आहे, त्यांना सुट्टी नाहीच. जर तुम्ही शासन म्हणून जर तुम्ही सुट्टी दिली तर सर्वसामान्य जनता तुम्हाला सुट्टी देणार नाही. त्याच्याबरोबर सह आरोपी म्हणून धनाजी मुंडेला सुद्धा आरोपी केलं पाहिजे. कारण तुम्हाला राजीनामा दिला म्हणून काय झालं, तुम्ही सहा महिन्यानंतर त्यांना क्लीन शीट देऊन तुम्ही आणि नंतर घेऊ शकता, असं नाही चालणार. धनाजी मुंडेला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसनं सुद्धा गृहमंत्री म्हणून त्यांना त्यांचा कारभार सांभाळता आला नाही म्हणून राजीनामा दिला पाहिजे.
तर एवढंच विनंती करतो, फडणवीस साहेब, तुम्ही स्वतःहून जनतेनं मागण्यापेक्षा स्वतःहून राजीनामा दिला तर तुमच्या मनाचा मोठेपण आम्ही समजू आणि तुम्हाला येणाऱ्या काळात तुम्हाला अशी सद्बुद्धी देऊ की असा प्रकार महाराष्ट्रात नंतर झाला ना पाहिजे. ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांचा महाराष्ट्र आहे, यांच्या विचारावर चालणारा महाराष्ट्र आहे. जर त्या महाराष्ट्रात असं जर एखाद्याची हत्या होत असेल त्याच्यावर लघुशंका, मेलेल्या मड्याची सुद्धा विटंबना करण्याची ज्या ह्या राज्यात होत असेल तर त्या गृहमंत्र्यांना स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे आणि ह्याच्या पुढे असे प्रकार घडला ना पाहिजे, एवढीच आमची सर्वसामान्य मराठा म्हणून त्यांना फडणवीस साहेबांना विनंती आहे की स्वतःहून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे.